ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अमावस्येदिवशी चिंचवाड ग्रामपंचायतीसमोर टाकला लिंबू, सरपंचांनी केला लिंबू सरबत. काल रात्री मौनी अमावस्येदिवशी चिंचवाड ग्रामपंचायतीच्या दरवाजासमोर कोणीतरी लिंबू, कापूर, कुंकू लावून ठेवला होता. आज सकाळी साडेनऊ वाजता ग्रामपंचायत उघडत असताना हा प्रकार निदर्शनास आला.
पॉज कर. मॅडम घाबरतात काय? हं. सरबत मस्त झालं वैभव.
या प्रकाराची अंधश्रद्धेची बातमी गावात आणि परिसरात परिवर्तन घेऊन पोहोचावी यासाठी धडाडीचे सरपंच जालिंदर ठोमके यांनी त्या लिंबूचा सरबत केला व त्याचा लाईव्ह व्हिडिओही केला आणि गावकऱ्यांना श्रद्धा ठेवा पण अंधश्रद्धा करू नका असा संदेश दिला आणि लिंबू टाकणाऱ्यालाही एक वेगळी चपराक दिली. यावेळी ग्रामपंचायतीचे बहुतांश सदस्य व गावातील काही ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते आणि चिंचवाड ग्रामपंचायत येथे अंधश्रद्धा चालत नाही याचं जिवंत उदाहरण घालून दिलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अमोल चौगुले, ग्रामपंचायत सदस्य अक्षता चौगुले, ग्रामपंचायत सदस्य दीपाली खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल गोंधळे, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण घाटगे, ग्रामपंचायत सदस्य सदाशिव ठोमके, ग्रामपंचायत सदस्य पूजा गोंधळे, सामाजिक कार्यकर्ते बबन चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य वैभव गोंधळे, ग्रामपंचायत सदस्य संजय चौगुले, बाबासाहेब चौगुले उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, चिंचवाड.